नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. शिवसेना नेते संजयराऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मणिपूर दौऱ्यावर टीका करत मणिपूरमध्ये घडलेल्या हिंसाचाराकडे केंद्र सरकारने गांभीर्याने पाहिलं नाही असा आरोप केलाय. मणिपूरमध्ये महिलांवर झालेल्या अत्याचाराची आणि तरुणांच्या मृत्यूची घटना घडताना पंतप्रधान मौन होते असा आरोप राऊत यांनी केलाय. तसेच शिवसेनेकडून भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याचा निषेध करण्याचं आवाहन देखील केलंय. माझा कुंकू माझा देश, मेरा सिंदूर मेरा देश या अभियानाद्वारे हजारो महिला नरेंद्र मोदींना मणिपूरच्या हिंसाचाराची आठवण करून देतील असंही त्यांनी यावेळी म्हटलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथशिंदे यांच्यात नाराजीची ठिणगी पडल्याची माहिती समोर येते. ड वर्गाच्या महापालिकांवर सनदी अधिकारी नेमण्यावरून नव्या वादाला तोंड फुटलंय. ड वर्गाच्या महापालिकेवर आतापर्यंत बिगर सनदी अधिकारी नेमले जात होते, मात्र याही महापालिकेवर IAS अधिकारी नेमण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर उपमुख्यमंत्री एकनाथशिंदे यांच्या जवळच्या अधिकाऱ्यांची ईडीकडून चौकशी झाल्याने शिंदेमध्ये नाराजी असल्याचं बोललं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यवतमाळ दौऱ्यावर आहेत. यवतमाळमध्ये सुरू असलेल्या मोरारी बापू यांच्या रामकथा कार्यक्रमाला सर्वात आधी उपस्थिती राहणार आहे. त्यानंतर फडणवीस हे पोस्टल ग्राउंडवर आयोजित आदिवासी विकास विभाग कार्यक्रमालाही हजेरी लावणार आहेत. मुंबई हायकोर्टासोबत दिल्ली हायकोर्ट बॉम्बने उडवण्याची धमकी मिळाली आहे, त्यामुळे दोन्ही हायकोर्ट खाली करण्यात आलेत. आज दुपारी 2 वाजताच्या सुमारास हे बॉम्बस्फोट होणार असल्याचे मेलमध्ये म्हटलंय. मुंबई हायकोर्टातून सर्व न्यायाधीश आणि कोर्ट स्टाफ यांना बाहेर जाण्यास सांगण्यात आलंय, तर हायकोर्टाची संपूर्ण इमारत खाली करण्यात आली आहे. बॉम्ब स्क्वॉड पथकही दाखल झाले, तर पोलीस सर्व माहिती घेत आहेत. ज्यावेळी धमकी मिळाली तेव्हा पोलिसांनी सर्व कोर्टरूममध्ये स्टे अलर्टचा मेसेज दिला, तर त्यानंतर सर्व इमारत खाली करण्यास सुरुवात केली. मुंबईतील 100 वर्षांहून जुना एल्फिन्स्टन रोड ओव्हरब्रिज पाडण्याचं काम आजपासून सुरू झालंय. शिवडी वरळी एलिव्हेटर कनेक्टर प्रकल्पासाठी हा पूल पाडून नवीन डबल डेकर पूल बांधला जाईल. बांधकामामुळे दादर, परळ, प्रभादेवी परिसरातील वाहतूक प्रभावित होणार आहे. यामुळे वाहतुकीत अनेक बदल होणार असून काही ठिकाणी कोंडीही होऊ शकते. तर पर्यायी मार्गाचा अवलंब करण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. या पुलामुळे पूर्व पश्चिम कनेक्टिव्हिटी सुधारेल आणि वाहतुकीचा ताण कमी होईल.
मुंबईतील घाटकोपरच्या LBS मार्गावर भरधाव कारच्या धडकेत तिघे गंभीर जखमी झालेत. कारमधील तरुण आणि 2 तरुणी नशेत असल्याची माहितीही समोर आली आहे. सदर अपघातात 3 जण गंभीर जखमी झालेत. कारमध्ये असलेल्या 2 तरुणी आणि 1 तरुण नशेत असल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. तर धक्कादायक म्हणजे अपघात झाल्यावर कार चालवणारा तरुण घटनास्थळावरून रिक्षातून बिनबोभाट पळून गेलाय. तर तरुणी तिथेच थांबल्या होत्या. दोन्ही तरुणींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नाशिकच्या रामवाडी परिसरात चोरट्यांनी पत्ता विचारण्याच्या बहाण्याने महिलेचा पाठलाग करत घरात घुसून सोन्याची पोत ओरबडल्याची घटना घडली आहे. महिलेकडे पाणी मागण्याचा बहाणा करत चोरट्यांनी महिलेच्या घरात प्रवेश करून महिलेच्या गळ्यातील 3 तोळ्यांची सोन्याची पोत खेचली आहे. तर दोघेही चोरटे पसार झालेत. महिलेने पंचवटी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांकडून चोरट्यांचा शोध अद्याप घेतला जातोय. पुण्यातील मंचरमध्ये रस्त्याच्या कामादरम्यान एका मशिदीचा काही भाग कोसळल्याने त्या भागात भुयारासारखी रचना दिसून आल्यानं परिसरात एकच खळबळ माजली आहे. भुयार सापडल्यानंतर या भुयाराचा तपास करून सत्य समोर आणण्याची मागणी हिंदू संघटनांकडून करण्यात येते. तर दुसरीकडे मुस्लिम संघटनांनी मशिदीच्या झालेल्या नुकसानावर आक्षेप घेत ही घटना दुर्दैवी असल्याचं देखील म्हटलंय. तर आता या भुयारीचा पुरातत्व विभागाकडून पाहणी करण्यात येते. तसेच कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलीस तैनात करण्यात आलेत. ठाण्यात आज महाराष्ट्र स्त्री मुक्ती परिषदेचे महिला साहित्य संमेलन रंगलंय. या संमेलनाचं उद्घाटन कवयित्री उषा किरण आत्राम यांच्या हस्ते करण्यात आलंय. तर या संमेलनाच्या अध्यक्षपदी सानिया आहेत. महाराष्ट्रातील विविध स्त्री संघटना आणि स्त्रीवादी कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन महाराष्ट्र स्त्री मुक्ती परिषदेची स्थापना केली आहे. समाजाच्या स्त्रीवादी परिवर्तनासाठी प्रथमच महाराष्ट्र स्त्री मुक्ती परिषदेने महिला साहित्य संमेलनाचं आयोजन केलंय. ठाणे शहरात या संमेलनाचे पहिलं आयोजन असून या संमेलनाच्या पहिल्या सत्रात संगीता सराफ आणि त्यांचे साथीदार क्रांतिगीतं सादर करणार आहेत. तसेच शेवटच्या सत्रात कविता वाचन देखील होणार आहे. मँचेस्टरच्या प्रसिद्ध एमिरेट्स ओल्ड ट्रॅफोर्ड स्टेडियममध्ये 12 सप्टेंबर 2025 या तारखेचा कायमसाठी इतिहास आणि रेकॉर्ड बुकमध्ये समावेश झालाय. इंग्लंडच्या फलंदाजांनी या मैदानावर सर्वात स्फोटक अंदाज दाखवत मागचे अनेक रेकॉर्ड मोडलेत. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध दुसऱ्या T20 सामन्यात पहिल्या फलंदाजी करत इंग्लंडने 20 ओव्हर्समध्ये 304 धावा ठोकल्यात. तर या रेकॉर्डचा पाया रचला जॉस बटलरने. या ऐतिहासिक पायावर कळस चढवण्याचं काम देखील केले गेले. तर या होत्या आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.